सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मुलीच्या बापाने एका वृद्धाची हत्या केली आहे. उत्तर प्रदेशच्या हमीरपूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. राम आसरे कुशवाह असं मृत व्यक्तीचं नाव असून तो एकसष्ट वर्षांचा आहे. या प्रकरणी मृत व्यक्तीची पत्नी रामश्री यांनी दिलेल्या तक्रारीवरून जलालपूर पोलीस ठाण्यात संबंधित अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत राम आसरे कुशवाह हे शेतकरी होते. त्यांना आठ मुली असून त्यापैकी सहा मुलींची लग्न झाले आहेत. दोन मुली अद्याप अविवाहित आहेत. मृत व्यक्ती राहत असलेल्या परिसरातील सोळा वर्षांची एक मुलगी गरोदर राहिली होती. तिच्या कुटुंबियांनी संबंधित मुलीचा एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गर्भपात केला होता. तसंच गर्भवती मुलीला तिच्या पोटात वाढणाऱ्या मुलाच्या वडिलांचं नाव विचारलं असता तिने राम आसरे यांचं नाव सांगितलं होतं. त्यामुळे रागाच्या भरात मुलीच्या वडिलांनी राम आसरे यांच्या गळ्यावर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुऱ्हाडीने वार केला. यामध्ये गंभीर दुखापत झाल्यानं राम यांना तातडीने झाशीच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. तेथेच उपचार सुरू असताना शुक्रवारी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी राम आसरे यांचे जावई बिजेंद्र कुशवाह यांनी सांगितले की, माझे सासरे शेती करायचे. परिसरातली सोळा वर्षांची एक मुलगी गरोदर राहिली. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी मुलीच्या पोटात वाढणारं मूल राम आसरे यांचा असल्याचा आरोप केला. हा प्रकार कळल्यावर आम्ही तातडीने सासऱ्यांच्या घरी आलो व त्यांच्याशी बोललो. त्यावेळी संबंधित मुलीच्या पोटातलं मूल माझं नाही असं माझ्या सासऱ्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यावर आम्ही त्यांना पोलिसात तक्रार देण्यास सांगितले असता त्यांनी त्यासही नकार दिला. तसंच पंचायत बोलावण्यास नकार दिला. ना माझ्या सासऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार केली ना मुलीच्या घरच्यांनी तक्रार केली. राम आसरे यांचे दुसरे जावई अरविंद यांनी सांगितलं की, अफवा पसरल्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी माझ्या सासऱ्यांबद्दल मनात राग धरला. एकवीस जानेवारीला सकाळी सासरे घराबाहेर उभे होते. त्याचवेळी मुलीचे वडील कुऱ्हाड घेऊन आले व त्यांनी कुऱ्हाडीने त्यांच्या मानेवर वार केला. त्यांना वाचवण्यासाठी माझी सासू रामश्री गेले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. गंभीर जखमी झालेल्या सासऱ्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणाची जोरदार चर्चा सध्या हमीरपूर जिल्ह्यात सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत.